नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, आता तर शेतकऱ्यांसाठी एक नवीन अपडेट आहे. तर कोणती अपडेट आहे की शेतकऱ्यांना काढावी लागणार आहे आता फार्मर ID. Farmer ID म्हणजे काय आणि ती कशी बनवतात याबाबतची सर्वात मोठी अपडेट तुम्हाला मी देणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. पण फार्मर ID आता अगोदर तर चालू होतं की शेतूवरच बनवून भेटे, शेतूवर जाऊन बनवावंच लागते, पण आता तुम्हाला फार्मर ID मोबाईलवर सुद्धा बनवता येणार आहे. त्याबाबत मी तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे आणि मिळवावं लागणार आहे तुम्हाला खूप साऱ्या सुविधा मिळणार आहे. कारण की फार्मर ID बनवणं तुमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे खूप अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कारण की आता सर्व काही जे काही शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे तो फार्मर IDहूनच मिळणार आहे. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या डिजिटल युगात प्रत्येक क्षेत्रात आधुनिकीकरण होत आहे. कृषी क्षेत्रही यास अपवाद नाही. भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे, शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर ID. या लेखात आपण या महत्त्वपूर्ण उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर त्या अगोदर आपण सर्वात पहिले बघणार आहोत शेतकरी ओळखपत्र म्हणजे काय. तर मंडळी, शेतकरी ओळखपत्र हे एक विशेष डिजिटल ओळखपत्र आहे, जे आधार कार्डप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला एक वैशिष्ट्य ओळख प्रदान करते. हे ओळखपत्र शेतकऱ्यांच्या सर्व माहिती डिजिटल संकलन करते आणि त्यांच्या विविध शासकीय योजनेचा लाभ देण्यास त्यांना मदत पण करणार आहे मंडळी. म्हणून तुम्हाला शेतकरी ओळखपत्र म्हणजे काय याची हे माहिती असलं पाहिजे की जसं तुम्हाला आधार कार्डने तुमची ओळख ओळखली जाते, तसेच तुम्हाला शेतकरी आहात की नाही त्याच्यासाठीच तुम्हाला शेतकरी ओळखपत्र काढावं लागणार आणि त्यानेच तुम्हाला फार्मर IDनेच ओळखल्या जाणार आहे की तुम्ही शेतकरी आहात की नाहीत. तर मंडळी, शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणती पात्रता हवी आहे? तर या ओळखपत्रासाठी अर्ज करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण म्हणजे हे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. जसे की अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचाच रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्ही कुठल्या अदर राज्यात राहत असणार तर तुम्हाला शेतकरी ID काढता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्याचाच रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे शेतजमिनीचा कायदेशीर मालकी हक्क असणे पण गरजेचं आहे. बघा, ज्या अर्जदारांकडे शेतजमिनीचा कायदेशीर हक्क नसणार त्यांना हे फार्मर ID काढून मिळणार नाही आहे. अर्जदाराचे नाव सातबाराच्या उतारावर नोंदवलेले असणे पण आवश्यक असणार आहे. ज्या अर्जदाराचे नाव सातबाऱ्यावर नसणार त्यांना फार्मर ID मिळणार नाही आहे.
त्यासाठी तुमचे नाव सातबाऱ्यावर असणे खूप अत्यंत गरजेचं राहणार. तर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत? तर बघा, शेतकऱ्याची ओळखपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला खालील कागदपत्र लागणार आहे. बघा, एक नंबर लागणार आहे तुम्हाला आधार कार्ड, दुसरा लागणार आहे तुम्हाला सातबाऱ्याचा उतारा आणि तिसरं कार्ड लागणार आहे तुम्हाला आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर. बघा, तीनच डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे, आधार कार्ड, सातबारा आणि आधार कार्डसोबत लिंक असलेला मोबाईल नंबर. तर मंडळी, शेतकरी ओळखपत्राचे फायदे कोणते? तर पहिलाच फायदा सगळ्यात पहिले राहणार आहे तुमची डिजिटल ओळख. शेतकऱ्यांचा एक विश्वसनीय डिजिटल ओळख तयार होते आणि ही ओळख सर्व शासकीय व्यवहारामध्ये मान्यप्राप्तता असते. आणि दुसरा फायदा म्हणजे माहितीचे एकत्रीकरण. शेतकऱ्याची सर्व महत्त्वपूर्ण माहिती एकाच ठिकाणी संकलित केली जाते. यामुळे वारंवार विविध कागदपत्र सादर करण्याची गरज कधी पडत नाही. म्हणजे आणि योजनेचा सुलभ लाभ. शासकीय योजनासाठी अर्ज करताना प्रक्रिया सोपी होते. किसान सन्मान योजनेसारखा महत्त्वपूर्ण योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID ही खूप उपयोगी पडणार आहे. अर्ज सुविधा. तर तुम्हाला या अर्जापासून कोणत्या कोणत्या सुविधेचा लाभ मिळणार आहे? तर बघा, शेतीविषयक कर्ज घेण्याची प्रक्रियेत सुलभता येते. बँका आणि वित्तीय संस्थांमध्ये ओळख सिद्ध करणे हे पण सोपे होते. आणि म्हणजे पाचवं म्हणजे डिजिटल व्यवहार. ऑनलाईन शेती विषयक व्यवहार करणे सुलभ होते. डिजिटल पेमेंट आणि इतर ऑनलाईन सेवेचा लाभ घेणे पण तुम्हाला सोपे जाणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या कार्डाचं भविष्यातील महत्त्व काय असणार आहे? तर बघा, शेतकरी ओळखपत्र हे भविष्यातील शेती व्यवसायात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्हाला म्हणजे पुढच्या येणाऱ्या काळातनी फार्मर IDशिवाय तुमचे कोणतेच कामं होणार नाही आहे. त्यासाठी शेतकऱ्याला फार्मर ID काढणं खूप म्हणजे अत्यंत गरजेचं ठरणार आहे. त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर जाऊन ID काढायची आहे. नंतर असं होईना का वेबसाईट बंद झाली ना अजूनपर्यंत आम्ही फार्मर ID काढलीच नाही आहे. सर्व शासकीय योजनांसाठी ते अनिवार्य होणार आहे. डिजिटल कृषी व्यवहारासाठी ते प्राथमिक ओळख म्हणून वापरले जाणार आहे. जर तुम्ही शेतीचा कुठलाही व्यवहार करत असणार तर तुम्हाला तुमची ओळख म्हणून, तुम्ही शेतकरी आहात म्हणून तुम्हाला फार्मर ID दाखवावी लागणार आहे. आणि शेतकऱ्यांचा आर्थिक व्यवहारामध्ये ते महत्त्वपूर्वक भूमिका पण बजावणार आहे. जसे की आपल्या नॉर्मल जीवनामध्ये जशी आपल्या आधार कार्डची एवढी अहमियत आहे, तेवढीच तुम्हाला शेतकऱ्यांना फार्मर IDची अहमियत राहणार. मंडळी, शेतकऱ्यांसाठी अतिशय अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की तुम्हाला लवकरात लवकर नोंदणी करायची आहे. बघा, नोंदणी कशी करायची आहे तुम्हाला. शेतकरी ओळखपत्रासाठी त्वरित नोंदणी करणे किती महत्त्वाचे आहे. भविष्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ते आवश्यकता असणार आहे. आणि दुसरं म्हणजे माहिती अद्ययावत ठेवा लागणार आहे. नोंदणी केलेली माहिती अचूक असल्याची खात्री करा. कोणतीही बदल झाल्यास त्यांची नोंदणी वेळेतच करा, कारण की काही बदल झाला असेल तर त्याची चूक दुरुस्ती वेळेतच करून घ्या. कारण की हे फार्मर ID जसं आपलं आधार कार्ड आपलं नेहमीसाठी बनलेलं आहे, तशीच फार्मर ID तुमची नेहमीसाठी बनणार आहे.
डिजिटल साक्षरता, डिजिटल व्यवहाराबद्दल माहिती घ्या. मोबाईल ॲप आणि ऑनलाईन सेवेचा वापर करा आणि तो शिकून घ्या तुम्हाला कसा करावा लागणार आहे. कारण की शेतकरी ओळखपत्र ही केवळ एक ओळखपत्र नाही, तर ती भारतीय शेतीच्या डिजिटल करण्याची एक महत्त्वपूर्ण पायरी पण आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना अनेक सरकारी योजना आणि सेवेचा लाभ मिळणार आहे, पण मिळू पण शकणार आहे. शिवाय शेतकऱ्यांच्या आर्थिक व्यवहारामध्ये पारदर्शकता येईल आणि प्रशासकीय कामकाजात सुलभता येणार. म्हणूनच प्रत्येक शेतकऱ्याने या संधीचा लाभ घेऊन आपले शेतकरी ओळखपत्रे बनवून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघितल्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.